साई द्वारका सेवा ट्रस्ट, साईदास परिवार आणि ॲडव्होकेट धनंजय जाधव मित्रमंडळाच्या वतीने संगीतमय श्री साई चरित्र कथेच्या चौथ्या दिवसाची महाआरती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व तिरुपती देवस्थानचे ट्रस्टी सौरभ बोरा यांच्या हस्ते संपन्न. सबका मालिक एक हा सार्वभौम संदेश देणारे श्री संत साईबाबा हे मानवतेचे खरे दिशादर्शक आहेत. त्यांच्या विचारातून श्रद्धा, सबुरी, सेवा आणि करुणेचा संदेश मिळतो. साईबाबांच्या आशीर्वादाने भक्तांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, बळ आणि आत्मविश्वास निर्माण होतो. भारतीय संस्कृती महान असून तिचे जागरण करणे अत्यावश्यक आहे. श्री साईबाबांचा जीवनपट संगीतमय श्री साई चरित्र कथेमधून समाजापर्यंत पोहोचवण्याचे कार्य ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी केले असून या कथेमुळे समाज मंत्रमुग्ध झाला आहे. नागरिकांनी श्री साईबाबांचे विचार अंगीकारून आपल्या जीवनात सकारात्मकता आणावी, अशा शब्दात जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी प्रतिपादन केले. साई द्वारका सेवा ट्रस्ट, साईदास परिवार आणि ॲडव्होकेट धनंजय जाधव मित्रमंडळाच्या वतीने संगीतमय श्री साई चरित्र कथेच्या चौथ्या दिवसाची महाआरती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व तिरुपती देवस्थानचे ट्रस्टी सौरभ बोरा यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत संघ संचालक नानासाहेब जाधव, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस संग्राम कोते पाटील, व्याख्याते गणेश शिंदे, ॲडव्होकेट नरेश गुगळे, राजेंद्र बलदोटा, आर्मी संघटनेचे अध्यक्ष जयद्रथ खाकाळ, सचिव सागर निंबाळकर, जितो संघटनेचे अमित मुथा, कृषी अधिकारी संदीप चाकणे, संतोष गांधी, डॉक्टर आशिष भंडारी, सीए किरण भंडारी, महेश लोंढे, अभिजित जाधव, आदेश जाधव, निलेश सातभाई, डॉक्टर श्रीकांत भुजबळ, जितेंद्र लांडगे, संजय सागावकर, विशाल माने, अशोक फलके, एपीआय सुदाम शिरसाट, विक्रम पाठक प्रमुख पाहुण्यांसह अनेक मान्यवर, पत्रकार आणि शेकडो भाविक भक्त मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. हबप समाधान महाराज शर्मा यांनी चौथ्या दिवसाच्या प्रवचनात सांगितले की श्री साईबाबांनी आपल्या जीवनकाळात अनेक आजारी रुग्णांना बरे केले आहे. तसेच दुःखी आणि संकटग्रस्त भक्तांना धीर देण्याचे काम त्यांनी केले. त्यांनी भक्तांची श्रद्धा तपासण्यासाठी भिक्षा मागताना दोन रुपये मागून श्रद्धा आणि सबुरी या मूलमंत्राचा संदेश दिला. तसेच एक प्रसंग सांगताना महाराज म्हणाले की साईबाबांनी तीन दिवस आपले शरीर तात्या पाटील कोते यांच्या मांडीवर ठेवून सोडले होते आणि ब्रह्मांड फेरी करून परत आले होते. त्यांच्या जीवनातील हे अलौकिक अनुभव भाविकांना भावनिक करून गेले. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.